और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगरमध्ये चंद्रमणी बुद्ध विहार येथे रिक्षा रांगेत उभ्या असलेल्या रिक्षा चालकांवर रोशन झा गँगच्या सदस्यांनी रॉडने हल्ला केल्याची घटना मंगळवारी रात्री घडली आहे. या हल्ल्यात एक रिक्षा चालक गंभीर जखमी झाला असून त्याला उपचारासाठी मध्यवर्ती रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. मिळालेल्या माहितीनुसार रात्री सुमारे 10 वाजता काही अंध महिला रस्ता ओलांडत असताना एक मोटरसायकलने कट मारली. त्यामुळे अंध व्यक्ती आणि मोटरसायकलस्वार त्यांच्यात वाद झाला. यावेळी घटनास्थळी असलेल्या रिक्षा चालकांनी गाडी सांभाळून चालवा असं सांगितल्यानं मोटरसायकलस्वार संतप्त झाला. त्याने तात्काळ आपल्या साथीदार कैलास झा याला फोन करून घटनास्थळी बोलवलं. कौशल झा, बंटी, सुनील पाल व त्यांच्या इतर 10 ते 12 साथीदारांनी रिक्षा रांगेत उभ्या असलेल्या विशाल गावडे, सचिन सकपाळ आणि गणेश विश्वकर्मा यांच्यावर रॉडने हल्ला चढवला. या हल्ल्यात विशाल गावडे यांच्या डोक्याला गंभीर मार लागला असून त्यांच्यावर सध्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
मी तिथं स्टेशनला उभा होतो, तर त्यांनी आंधळ्याला कट मारली.
कुठे पार्किंगमध्ये काम करता का?
नाही, मी गाडी घ्यायला आलो होतो. तर मग तो आला, तिथून त्यांनी कट मारले आंधळ्याला. तर ती लेडीज त्याच्याशी भांडत होती. तर मी त्याला विचारलं, अरे भाऊ काय झालं? तर मला बोलतो, तू कोण आहे, पटेल आहे क्या, तू हे का ते, मला असं बोलायला लागलं. तर मी त्याला, मला विचारलं त्यांनी, तेरे को क्या करने का है क्या? मी बोला मेरे को नहीं. मी त्याला विचारलं, तेरे को कुछ करने का है क्या? तो मला बोलतो, मेरे को लफडाही करने का है बोलता है मेरे को. मग त्यांनी 15-20 पोरं मागवले आणि आम्हाला मारायला लागले.
कोणाकोणाला मारलं?
मला, विशालला आणि सचिनला.
कशाने मारलं?
एक त्यांच्या रॉड आणि चाकू होता का काय, चाबी होती काय माहीत, त्याच्याने मारलं सर.
कोणती पोरं होती?
ते पोरं 4 नंबर ओटीला ऑफिस आहे ना, ह्याचं रोशन झाचं, त्याच्या ऑफिसमध्ये कामाला आहे ते पोरं सगळे.
आणि हत्यार काय हत्यार होती का?
हत्यार, रॉड, लाकडं, चाकू बिकू पण होता.
विशालला कशाने मारलं?
विशालला रॉडने मारले, रॉडने पाठून मारले ते पण डोक्यात.
या घटनेनंतर परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. दरम्यान विठ्ठलवाडी पोलिसांनी कौशल झा, सुनील पाल आणि बंटी यांच्या विरोधात गंभीर दुखापत व दंगल घडवण्याचे गुन्हे दाखल केलेत. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.